नांदेडच्या मुखेड तालुक्यातील चांडोळा गावात दोन गटात मोठा राडा नऊ आरोपीस पोलिसांनी घेतले ताब्यात सविस्तर बातमी अशी की नांदेडच्या मुखेड तालुक्यातील चांडोळा गावात दोन गटात मोठा राडा झाला त्यात तलवारीने मारहाण करण्यात आल्याने पाच जण गंभीर जखमी झाले जखमींना मुखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर झाल्यामुळे त्यास नांदेड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले खनिज वाहतूक करणाऱ्या लोकांमध्ये आणि चांदोळा गावातील काही तरुणांमध्ये हा वाद झाला आहे नऊ आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे तिकडे एक घटना सकाळी घडलेला आहे त्यामध्ये एक काही शंकर चिंतमवार नागेश पुतलवार नागनाथ लोखंडे शिवानंद सितलवार असा एक मुखेरचे काही लोक आहेत दुसरी साईड जे किपर तो जे भरकरे हा एक कौडेगाव लोहा तालुका उस्माननगर पी एस याचे रहिवासी आहे हा दोन्ही ग्रुपमध्ये पाच झालेला आहे आणि व्हायलेन्ससुद्धा झालेला आहे त्यामध्ये जवळपास पाच लोक इंजर्ड आहेत दोन्ही बाजूचे आणि जे फर्स्ट प्रायोरिटी होता की इंजर्डचा घेऊन हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये दाखल करण्याची ते प्रक्रिया झालेली आहे आणि त्यां दोन्ही बाजूच्या फिर्याद घेऊन गुन्हा दाखलची प्रक्रिया चालू आहे हा जवळपास तेरा चौदा आरोपी असा बंधू दोना दोन्ही गुन्हा मिळून आणि त्यामध्ये जवळपास नऊ आरोपी यांच्या मी ऑलरेडी ताब्यात घेतलेले आहे नऊ आरोपी आमच्या ताब्यातमध्ये आहे आणखी जे रिकव्हरी गाडीची रिकव्हरी आर्म्सची रिकव्हरी हा सर्व प्रक्रिया चालू आहे काही रिकव्हरी झालेली आहे काही रिकव्हरी होणार आणि एक वरिष्ठांचे मार्गदर्शनमध्ये त्यांची एक सखोल चौकशी करून ती काय एक्झॅक्टली मॅटर होता कायवरून वा, वाद झालेला आहे त्यांची चौकसी करून एक कडक कारवाई दोन्ही पाठीवर वाद दोन तीन स्टोरी आता फिर्यादमध्ये त्यांनी दिलेला आहे ते म्हणतो की मी जे कन्स्ट्रक्शन मटेरियल आहे त्यांचे ट्रान्सपोर्टेशन करतो त्यांचे सप्लाय करतो आणि जे इकडे मुखेडचे लोक होता ते काहीतरी पैसे मागत होता की तुम्ही हा रूटचा वापर करत आहे तो काहीतरी पैसे द्या मला तो असा एक खंडणीचा प्रकार दिसतो एक फिर्यादमध्ये दुसरी फिर्यादमध्ये ते किरकोल रिजन दाखवतो की मी जात होता त्यांनी फोर व्हीलर्स व्हीलरचे आणखून मला खालून मी पडला आणि ते येऊन मला मार मारपीट केलेला आहे असा किरकोळ रिजन त्याच्या फिर्यादमध्ये आहे पण ते, ते नेमके खरंच काय रिजन आहे कसामुळे वर्णन झाला काही बॅकग्राऊंड आहे का हा सर्व पुढच्या तपासमध्ये समोर येईल you